करवीर निवासिनी श्री अंबाबाई मंदिरातील पुरातन गरुड मंडप आणि मनकर्णिका कुंडाभोवती भाविकांच्या भावना जोडलेल्या आहेत. सध्या नूतनीकरणाच्या कामासाठी गरुड मंडप उतरवलाय. देवस्थान समितीच्या टेंबलाई टेकडी परिसरातील कार्यालयात अस्सल सागवानी लाकडापासून नव्या गरुड मंडपाचे खांब आणि छत बनवण्याचं काम सुरू आहे. तसंच मनकर्णिका कुंडाचे दगड घडवण्याच्या कामानंही वेग घेतलाय. फेब्रुवारी अखेरपर्यंत ही दोन्ही कामं पूर्ण होण्याच्या दृष्टीनं देवस्थान समितीनं नियोजन केलंय.
श्री अंबाबाई तीर्थक्षेत्र विकास आराखड्याअंतर्गत देवस्थान समितीनं काही कामं हाती घेतली आहेत. त्यामध्ये गरुड मंडप आणि नगारखाना यांचं नूतनीकरण होणार आहे, तर मनकर्णिका कुंड पुन्हा नव्यानं भाविकांसमोर येणार आहे. मात्र ही कामं अत्यंत संथ गतीनं सुरू असल्याबद्दलचं वृत्त बी न्यूजनं प्रसारित केलं होतं. त्याची दखल घेत पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीनं गरुड मंडप उभारणी आणि मनकर्णिका कुंडाच्या कामांना वेग दिलाय. टेंबलाई टेकडीवरील देवस्थान समितीच्या कार्यालयाच्या परिसरात नव्या गरुड मंडपासाठी आवश्यक लाकडी खांब, छत बनवण्याचं काम सुरू आहे. त्यासाठी बावीस कारागीर परिश्रम घेत असून पुरातत्व आणि हेरिटेज समितीच्या देखरेखीखाली ही कामं सुरू आहेत. अंबाबाई मंदिरातील चव्वेचाळीस खांबांचा गरुड मंडप जुन्या रचनेनुसारच बनवण्याचं आव्हान कारागिरांनी स्वीकारले. त्यावर बारा कोटी पंच्याऐंशी लाख रुपये खर्च केले जाणार आहेत. या गरुड मंडपासाठी नागपूर आणि चंद्रपूर इथून सागवानी लाकूड आणले. दुसरीकडे श्री अंबाबाई मंदिराच्या आवारातील मनकर्णिका कुंडाच्या पुनरुज्जीवनाच्या कामालाही आता वेग आलाय. सध्या कोरीव दगड घडवण्यात येत असून हेही काम टेमलाईवाडी परिसरात सुरू आहे. गरुड मंडप आणि मनकर्णिका कुंड घडवत असताना त्याचा पुरातन लुक आणि पावित्र्य जपलं जाईल याची दक्षता घेतली जात आहे. ही दोन्ही कामं फेब्रुवारी अखेरपर्यंत पूर्ण होण्याची शक्यता आहे.